काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका करताना म्हटलं की, देवेंद्र फडणवीस हे मतांची चोरी करून मुख्यमंत्री झाले आहेत. जे चोमू आहेत, त्यामुळे महाराष्ट्राला ‘चोमु मुख्यमंत्री’ लाभले आहेत. त्यामुळेच ते डोक्यात चीप नसल्यासारखी वक्तव्यं करत आहेत. देगलूर (जिल्हा नांदेड) येथे झालेल्या काँग्रेसच्या भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात ते बोलत होते. या कार्यक्रमाला काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण, माजी उपनगराध्यक्ष अविनाश नीलमवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस (अजित पवार गट)चे दिव्यांग सेलचे प्रदेश कार्याध्यक्ष रामदास पाटील सुमठाणकर आदी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात 3 माजी नगराध्यक्ष, 23 माजी नगरसेवक तसेच शेकडो कार्यकर्त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. खासदार रवींद्र चव्हाण यांनी देगलूर नगराध्यक्षपदासाठी मनोरमा नीलमवार यांच्या उमेदवारीची घोषणा केली. सपकाळ म्हणाले की, देगलूरमध्ये विविध जातीधर्मातील लोक काँग्रेसमध्ये दाखल झाले आहेत. हे महाराष्ट्रातील परिवर्तनाचे लक्षण आहे. गडचिरोलीनंतर नांदेडमध्ये झालेला हा प्रचंड प्रतिसाद उद्या जालन्यात दिसेल. त्यांनी पुढे विरोधकांवर निशाणा साधत म्हटलं की, फडणवीस रोज वेगवेगळी विधाने करत आहेत. जो माणूस मतांची चोरी करून मुख्यमंत्री बनला तोच आज पप्पू कोण हे सांगतोय. लोकांनीच ठरवायचं कोण पप्पू आणि कोण चोमू. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांनी अजून म्हटलं की, नांदेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता आणि आहे. काही नेत्यांनी गफलत केली, पण काँग्रेस हा कार्यकर्त्यांचा आणि विचारांचा पक्ष आहे. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील या मोठ्या राजकीय घडामोडींमुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
ऑल सेट सर, आजच्या या पक्षप्रवेशासंदर्भामध्ये
देगलूर या ठिकाणी आज विविध जाती धर्मातली आणि विविध पक्षातली मंडळी काँग्रेसमध्ये जी आलेली आहेत, ही महाराष्ट्रातल्या परिवर्तनाची आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निकालाची एक नांदी आहे. राहुल गांधींनी देशभरात जो संघर्ष पुकारला होता, त्यात महाराष्ट्र काँग्रेस कमिटीच्या वतीनेही गेल्या निवडणुकीच्या पश्चात जो संघर्ष केला होता, त्याचा हा परिणाम आता दिसू लागला आहे. काल गडचिरोली या ठिकाणी मोठ्या संख्येने पक्षप्रवेश समाप्त झालेला आहे. आज नांदेडला देगलूर या ठिकाणी होत आहे, उद्या जालना या ठिकाणी होत आहे. त्यामुळे रोज होणारे पक्षप्रवेश हे कुठेतरी काँग्रेस ही गतवैभव महाराष्ट्रामध्ये प्राप्त करून देईल याचं सूचक अशा स्वरूपाचे सर्व कार्यक्रम आणि समारंभ आणि प्रवेश होत आहेत.
नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर अशोक चव्हाणांचा बालेकिल्ला होता जोपर्यंत ते काँग्रेसमध्ये होते. आता ते भाजपामध्ये केलेले, तर काँग्रेस कशी कमबॅक करणार?
नाही, हा जिल्हा काँग्रेसचाच बालेकिल्ला होता. काँग्रेसची या ठिकाणी बरेच फार मोठं योगदान, काँग्रेसला मदत आणि काँग्रेसने फार मोठं कार्य या ठिकाणी केलं.
काँग्रेस हा विचारांचा आणि कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, नेत्यांचा हा पक्ष नाही. आणि ती गफलत काही नेते मंडळांनी करून घेतली होती. त्यामुळे नांदेड हा काँग्रेसचा होता आणि आज खासदारांच्या माध्यमातून आहे आणि भविष्यात देखील काँग्रेसचाच राहील.
अमित शहा काल भाषणात असं म्हटले की विरोधकांचा सुपडा साफ करा, दुर्बीणने शोधून दिसणार नाही. काय प्रतिक्रिया आपली?
आज देगलूरचा आणि कालचा गडचिरोलीचा कार्यक्रम जो आहे याचे फोटो त्यांच्यापर्यंत पाठवण्यात येतील. एवढे विशाल लोकोत्सवासारखे जे कार्यक्रम होतात आहे त्या अनुषंगानं
4 वाजेपर्यंत वाट पाहणार नाही तर रामगिरी बंगल्यात घुसणार असा इशारा बच्चू कडूंनी दिलाय.
त्यांचा इशारा हा त्यांच्या पातळीवर त्यांचं आंदोलन आहे, त्यांच्या जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांना आमचा पाठिंबा आहे.
राज्य संस्थांमध्ये युवकांना संधी मिळणार.
निश्चित स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणावर युवक आणि नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न भारतीय काँग्रेसचा आहे.
हिना गावित यांनी भाजपात घरवापसी केली.
महाविकास आघाडीमधूनही वेगवेगळी वक्तव्य येत आहेत, स्वबळावर लढू, स्वबळावर लढू. आता सध्या काय परिस्थिती आहे? महाविकास आघाडी एकत्र आहे का?
नाही, याच्यामध्ये महाविकास आघाडी ही 2019ला स्थापन झाली, 2024 येता येता इंडिया अलायन्स झालं आणि त्या संदर्भामध्ये काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे ती आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्थानिक पातळीवर युती आघाडी करण्याचे आम्ही सर्व अधिकार दिलेले आहे. महाराष्ट्र पातळीवर कोणची युती कोणची आघाडी आम्ही करणार नाही. त्यामुळे त्या त्या ठिकाणी जशी जशी परिस्थिती असेल त्यानुसार या निवडणुका होतील.
हिना
देगलूरमध्ये काँग्रेस जर सरकार आली तर काय विकास
हिना गावित यांनी भाजपात
गावितांनी
करतात?
सर, हिना गावित यांनी भाजपात घरवापसी केली.
भाजपमध्ये प्रवेश केला.
घर वापसी होते आहे हिना गावित यांची, काय प्रतिक्रिया आहे?
आणि आता त्यांचे वडील जे आहेत तेही मंत्री होते, त्याही ज्या आहेत त्या मागच्या काळामध्ये खासदार होतात.
इतके वर्ष
त्यामुळे त्यांची घर वापसी जी आहे ती वापस घरातून काय गेल्या आणि वापस काय येतात आहे आणि त्याच्या आधी त्या कोणत्या घरात होत्या, हा सर्व जो भाग आहे यावर काही भाष्य न केलेले बरे आहे.
शेवटचा प्रश्न, शेवट.
मनसेबद्दलची जी भूमिका होती आपली मनसेबद्दलची, ती अजूनही ठाम आहे का? आणि तुम्ही ते कळवले का हायकमांडला की आम्ही मनसेसोबत महाविकास आघाडीत आहोत?
मनसेकडून अद्यापपर्यंत कुठल्याही आघाडीचा प्रस्ताव हा काँग्रेसकडे आलेला नाही, त्यामुळे त्यांच्यासोबत काही आघाडीचा कुठलाही प्रश्न हा उद्भवत नाही.
11,000 कोटीची आज घोषणा केली मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांसाठी पॅकेज, स्वतंत्र पॅकेज.
मागच्या वेळेस त्यांनी ती केलेली 3,500ची जी घोषणा होती, 35.5 लाखाची, त्या घोषणेचंच काय होत आहे हे आपण बघतोय. तशीच ही 11,000ची पण घोषणा तशीच फसवी आहे.